महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सन्माननीय, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय भुमरे साहेब.
आशीर्वाद देत आहेत. गोपाळ एक चांगले उमेदवार शिवसेनेने या ठिकाणी दिलेले आहेत आणि मला वाटतं आपला विश्वास
यानंतर मी विनंती करतो.
प्रचार रॅलीची सुरुवात म्हणजे फक्त एका प्रभागाची आहे आणि हा 29 प्रभागाची त्या रॅली आता आम्ही आज सुरू करतो. कार्यकर्ते जोमात आहेत, तुम्ही पाहत असाल, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे आणि आम्ही निवडून येणार हा कॉन्फिडन्स उमेदवारामध्ये आहे. लोकांना काम जे केलंय त्याची पावती देण्याचा हा त्यांचा मतदाराचा आता ही वेळ आहे. म्हणून एक चांगल्या प्रकारे आपण काय करू शकतो किंवा आपल्या भागाचा विकास कोण करू शकतो याची जाणीव मतदारांना आहे. म्हणून त्या विश्वासावरच आम्ही आतापर्यंत मागची जी कामं आहेत ते लोकांसमोर घेऊन जाणार आहोत. पुढील जे काही कामं करणार आहोत त्याचा वेगळा विषय त्यांच्यासमोर घेऊन जाणार आहोत. आमचा विषय एक राहील की वार्डाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आम्हाला कोणीही मागासलेलं म्हणलं नाही पाहिजे. आमचा वार्ड एवढा चांगला सुंदर झाला पाहिजे की लोकांनी आमच्या या भागाचा, प्रभागाचा एक वेगळा विषय चर्चेला आणला पाहिजे. या पद्धतीने आमचा प्रचाराची रॅली आज सुरू होते. सर्व कार्यकर्ते आज प्रचारामध्ये जात आहेत आणि हे येणाऱ्या 15 तारखेला जे काही ते बटन दाबणार आहे त्या विजयाची सुरुवात आजपासून आम्ही करू.
तर रॅलीचं स्वरूप कसं असेल?
रॅली ही टू व्हीलर रॅली आहे. एवढी रॅली म्हणजे टू व्हीलर आहे. काही लोकांना टू व्हीलर आहे, त्या टू असं पूर्ण त्या प्रभागामध्ये चक्कर मारतील. काही जे काही महत्त्वाचे महापुरुषांचे पुतळे असतील किंवा काय असेल तर त्यांना अभिवादन करतील आणि एका ठिकाणी त्याचा समारोप होईल. याला एवढं मोठं मोठं स्वरूप आम्ही दिलेलं नाही. ही फक्त जाऊन एक प्रभागाला एक फेरी मारणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
जी, या प्रभागाचे उमेदवार आपल्या समवेत या ठिकाणी असतील, त्यांच्याबद्दल काय सांगा तुम्ही, कशा आहे?
सगळे उमेदवार चांगले आहेत. सिद्धांत मागच्या वेळेला नगरसेवक होता आणि ताई मागे महापौर राहिलेले आहेत.
त्रिवेदी एक उभरती चांगली कार्यकर्ता आहे आणि म्हणून या सगळ्यांचं जर तुम्ही पाहिलं तर हे सगळ्याचं कॉम्बिनेशन इतकं परफेक्ट झालेलं आहे की या तिघही मॅच्युअर्ड ज्याला म्हणतात ना, उमेदवार कसा असावा या तिघांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं. म्हणून लोकभावनाचा आदर ठेवूनच आम्ही असे उमेदवाराचं चयन केलं, निवड केली आणि आज आमचा सुद्धा त्यांना आशीर्वाद आहे. चांगल्या भरघोस मताने निवडून येतील. शहरातले असलेले 29 प्रभागामध्ये हा शेवटचा 29वा प्रभाग आहे. या प्रभागातून सर्वात जास्त मतदान होईल आणि आमचे उमेदवार सगळ्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे.
बाबा आत्या आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री व आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री, माझे सहकारी संजयजी शिरसाट साहेब, आज मुद्दामहून मुंबईवरून आलेले निरीक्षक विलासजी पारकर, मराठवाड्याचे शिवसेनेचे सचिव पटवर्धनजी, माजी महापौर ज्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं असे नंदकुमारजी घोडेले, आमच्या पक्षाचे मार्गदर्शक मच्छिंद्रदादा सोनवणे, उमेदवार शिरसाट, गोरेलेताई, त्रिवेदीताई आणि आजच्या या शुभारंभासाठी उपस्थित असलेले सर्व महंत, सर्व मतदार, उपस्थित पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज प्रभाग क्रमांक 29 या प्रभागापासून आपल्या शिवसेना पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ आपल्या या पवित्र ठिकाणापासून ही सुरुवात झालेली आणि आता घोडेले साहेबांनी सांगितलं ही सुरुवात तिथून होते, तिथून आतापर्यंत कधी मागं वळून पाहिलं का आतापर्यंत पडलं नाही.
मला खात्री आहे, सगळ्या माणसांचा आशीर्वाद आपल्या उमेदवाराला, पक्षाला निश्चित राहील, याच्यात कुठेही तीळ मात्र शंका नाही. वातावरण चांगलं आहे. मी बऱ्याच ठिकाणी कानोसा घेतला, शिरसाट शहराचा सुद्धा बऱ्याच ठिकाणी कानोसा घेतला. सगळ्यांनी सांगितलं, शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून उमेदवार चांगले करण्याचा प्रयत्न केला. शिंदे साहेबांनी सुद्धा मला एक सांगायचं की शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून की आपले उमेदवार निश्चित सगळे सगळे उमेदवार हे विजय झाल्याशिवाय राहणार नाही. वडगे साहेब, अजून आताशी सुरुवात आहे आणि लोकांची चर्चा ही सुरू झालेली की आपल्याला शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करायची ही चर्चा सुरू झालेली. हे मी म्हणतो म्हणून नाही, हे आपण आपल्याला सुद्धा ऐकायला भेटल. कारण आता मी जास्त दुसऱ्या पक्षावर बोलणार नाही, पण आपल्याला सगळ्याला कल्पना आहे की काय घडलं, कसं घडलं, कोणामुळं घडलं, कोणामुळं युती झाली नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मला सांगायचं की शिरसाट जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि मला खात्री आहे की आपले उमेदवार हे खूप काही मताधिक्यानं या प्रभागात कधी येतीलच, याच्यात कुठे शंका नाही. पण आपल्या शहरात सुद्धा शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून, श्रीकांत शिंदे साहेब असतील, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादानं आपले उमेदवार हे जास्तीत जास्त मताधिक्याने आल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आम्हाला.
आहे.
किती काय विश्वास आहे आता निवडणूक?
विश्वास म्हणजे गेले 6 वर्ष प्रशासन काम पाहत होतं, परंतु आम्ही कुठेही कमी पडलो नाही. 6 वर्षात रोजच्या रोज मतदारांच्या दारात होतो आणि 100% विकास तेव्हा पण केलेला आहे. पद नसताना सुद्धा आम्ही कामं करतो.
महापौर होतात तर किती कामं केली आणि त्या कामाच्या बळावर निवडून येणार?
त्यावेळेस स्त्रीभ्रूण हत्या हा खूप मोठा विषय होता. सोनोग्राफी सेंटरवरती आम्ही कारवाई केली. मुलींची संख्या कमी होत होती म्हणून ती कारवाई करणं खूप गरजेचं होतं. परत काही महिलांना आम्ही परमनंट केलं. महिला सुरक्षिततेसाठी आम्ही प्रयत्न केले. महिलांच्या गृहोद्योगासाठी, बचत गटांसाठी प्रयत्न केले, रोजगार मिळवून दिले.
मनपाचे जे विद्यार्थी असतात त्यांना आम्ही इस्कॉन खिचडी सुरू केली होती. परत 52 फुटी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आम्ही सिद्धार्थ गार्डनमध्ये बसवली होती. अतिक्रमणाचा खूप मोठा विषय होता त्यावेळेस, तर आपल्या सर्वांना माहिती आहे, खूप मोठा अतिक्रमणची आम्ही कारवाई केली होती. अजून
आता विकासाच्या मुद्द्यावर पुढे जाणार?
विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्ही पुढे जाणार आहे आणि लोकांना 24 तास आम्ही सेवा देत असतो. विकासाच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही कामं करत असतो.
कोरोनाच्या काळामध्ये बरीच मदत झालेली केलेली तुम्ही.
कोरोनाच्या काळामध्ये भरपूर म्हणजे लोकांना बेड मिळवून द्या, कोणाला ICU मिळवून द्या, कोणाला रेमडेसिवीरसाठी प्रयत्न केले.
काय सांगा?
मोदी साहेबांनी खूप प्रयत्न केले. मी घरातून टिफिन पाठवायचे, साहेब बेड उपलब्ध करून देण्यासाठी अगदी राजेश टोपेंकडे सुद्धा रेमडेसिवीरसाठी गेले होते. भरपूर काम कार्य.
आमचाच आहे. शिवसेनेचे तिन्ही उमेदवार या प्रभागातून निवडून येतील. आता जनतेनेच ठरवलेलं आहे या उमेदवारांना निवडून देण्याचं. निवडणूक आम्ही विकासच्या मुद्द्यावर लढवत आहोत. निवडणूक आम्ही सामाजिक बांधिलकीतनं लोकांची कामं करायची आहेत या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. भूल तापांना नागरिकांनी ठरवलेलं आहे, बळी पडणार नाही आणि जो त्यांचं काम करतो त्यालाच लोक निवडून देतील हे मला खात्री आणि विश्वास आहे.
विरोधकाला काय संदेश देणार?
विरोधकाला सांगेल, आता अभ्यास करा, म्हणजे पुढच्या वेळेस तुम्हाला कामाला येईल. आता अभ्यास न करता उमेदवार म्हणून तुम्ही आलात, पहिले आत्मपरीक्षण करा, आपण या वॉर्डाकरता काय केलं, या प्रभागाकरता काय केलं. तिकीट मिळवणं सोपं आहे, उमेदवार मिळत नव्हते म्हणून उमेदवारी अर्ज तुम्हाला मिळालेले आहेत. तुम्ही फार भाग्यवान आहात की तुम्हाला पडण्याचं भाग्य त्यांच्यामुळे मिळणार आहे या वॉर्डात.
विरोधक कोणाला मानतात तुम्ही?
कशाचे विरोधक आणि कशाचं काय? लोकांनीच ठरवलं आम्हाला निवडून द्यायचं. कशाचे विरोधक? काय विरोधक नाही. घरातून पकडून आणलं, गळ्यात रुमाल टाकला, तो का विरोधक होतो का? अरे तत्वाने लढावं लागतं, विकास कामं करून दिलेली दाखवावं लागतं. जसं पालकमंत्र्यांनी सांगितलं की त्यांनी 2 तरी कामं दाखवावी. कशाचे विरोधक कसा ताकदीचा पाहिजे, विरोधक कसा समूह आमचं तोडीस तोड पाहिजे, त्यांनी समाजामध्ये काम केलेलं पाहिजे. झोपेतून उठायचं, एखाद्याच्या कार्यालयावर जायचं, गळ्यात रुमाल घालायचा, दुसऱ्या दिवशी मी उमेदवार म्हणून मिरवायचं, त्याला उमेदवार मी विरोधक मानत नाही.
हो, महापौर कोणत्या पक्षाचा होईल?
महायुतीचा महापौर होईल.